हजार रुपये, लाख रुपये, कोट्यवधी रुपये, किती कोटी म्हणजे ह्या ज्ञानाची किंमत करता येईल? आत्मज्ञानाची किंमत किती कोटी मोजावेत म्हणजे ती आत्मज्ञानाची किंमत करता येईल? करता येणार नाही. आणि हेच ज्ञान काय करतं माणसाला, काय करतं, खूप मोठं बनवतं हे ज्ञान. हे ज्ञान ज्यांना प्राप्त केलं त्याला खूप ते मोठं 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 बनवतं. ह्या जगातल्या सर्वोच्च पदावर त्याला ते बसवतं आणि त्याला जगातल्या सर्व सुखा, जगातले सर्व सुख त्याच्या पायाजवळ लोळून घेतात आणि आकाशात मावणार नाही एवढा आनंद, एवढं सुख आणि ऐश्वर त्याला प्राप्त. कोण कशामुळं? हे ज्ञान ज्याला प्राप्त झालं तो खरा श्रीमंत, तो खरा मोठा आणि तो खरा भाग्यवान, नाही का? तो ह्या त्रिभुवनाचा राजा म्हणायचं. तो जरी भिकारीसारखा असला, फाटकी तुटकी वस्त्र असली, झोपडीत राहायला असला, शिळपाक खात असला, परंतु हे ज्ञान त्याच्याजवळ आहे म्हणून तो खरा कसा आहे तर त्रिभुवनाचा तो राजा आहे. आणि जो दुसरा राजा आहे, नाही का, राजा आहे किंवा खूप खूप श्रीमंत आहे, खूप मोठा सत्ताधीश आहे, सगळं जग काय करतं त्याच्या शब्दाचं आज्ञेचं पालन करते, परंतु त्याच्याजवळ ज्ञान नाही, नाही का? ज्याच्याजवळ ज्ञान नाही तो इतका दुबळा आहे, इतका दुबळा आहे की आता उदाहरणार्थ एखादा प्राणी असतो, त्याला सगळ्यांच्यापासून त्याला भीती, नाही का? त्या प्राण्याला सगळ्यांच्यापासून भीती, त्या उंदराला सगळ्यांच्यापासून भीती, त्याला कोणापासून भीती नाही उंदराला. जो गरीब आहे, दुबळा आहे, शक्तिहीन आहे, त्याला सगळ्यांच्यापासून भीती आहे, परंतु वाघाला मात्र कोणापासून भीती आहे का? नाही. म्हणून आपण पाहतो जंगलामध्ये सगळे प्राणी कळपानं राहतात, 10-10, 20-20, 50-50 जणांचा काय करतात, कळप करून राहतात. का? एकट्यानं राहण्याची त्यांची ताकद नाही, त्या एकट्यानं त्यांना कोणी राहून देणार नाही. आणि आपण सुद्धा काय करतो, कळपानं म्हणजे पाच जिथं चार घरं आहेत तिथं आपण राहायला जातो. एकट्या निर्वून अशा प्रकारच्या जागेमध्ये तिथं आपण राहू शकत नाही, नाही का? आणि म्हणून कसं आहे, परंतु वाघ मात्र असा असतो की त्याला कोणाच्या सानिध्याची गरज नाही, त्याला भासत त्या वाघाला शिंहाला. तो एकटा जंगलामध्ये राहतो. आणि म्हणून गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव दुजा पाहता नाही त्रिभुवन.
आणि गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा प्रेमाचा आगुरू, गुरु हा धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळेना, नाही का? आणि म्हणून तर गुरु इतका सर्वश्रेष्ठ असतो, इतका सर्वश्रेष्ठ. ह्या गुरु या शब्दाचा अर्थ काय? गुरु या शब्दाचा अर्थ अत्यंत महत् गुरु म्हणजे त्याच्या इतका मोठा कोणीच नाही, त्याला काय म्हणायचं? गुरु. जर समजा आपण खगोलशास्त्रातून जर पाहिलं तर असं अनंत असंख्य ग्रह आहेत, पण गुरु हा सर्वात मोठा ग्रह. त्याला नाव दिलं गुरु, नाव का दिलं? तो मोठा आहे, सगळ्यांच्यात मोठा आहे म्हणून त्याला गुरु म्हणतात. म्हणजे या त्रिभुवनात गुरु इतकं मोठं कुणीच नसतं, गुरु इतकं श्रेष्ठ कुणीच नसतं. गुरु इतकं, कारण तिथं काय आहे, सगळ्या जगाचा उद्धार करता श्रीगुरु असतात, सगळ्या जगाला दुःखातून काढणारे श्रीगुरु असतात, सगळ्या जगाला ज्ञानाचं दान करणारे श्रीगुरु असतात आणि सगळ्या जगाला अगदी प्रभावशाली शक्तिशाली बनवणारे श्रीगुरु असतात. दीनदुबळ्यांना नाही का त्या दुःखातून बाहेर काढणारे श्रीगुरु असतात. आणि म्हणून जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. आता मुद्दा मी तुम्हाला हे म्हणून दाखवतो, त्याचं कारण काय होतं, हे प्रमाण, हा विचार बाबांचा जीव की प्राण होता. बाबांनी काय केलं, हेच तत्व हाताशी धरलं आणि सगळं जग ज्ञानानं ढवळून काढलं. हे ज्ञान सगळ्या जगापर्यंत पोचवलं, नाही का. देव घ्या कोणी देव घ्या, ज्याला देव पाहिजे होता. आणि म्हणून संतांची गाठ पडणं नाही का बहु अवघड आई संत भेटी परी जगजेठे करुणा केली. आणि म्हणून पुण्य फळले बहुता दिवसा भाग्य उदयाचा कसा झालो सन्मुख तो कैसा संत चरण पाहून. अनेक दिवसाचं अनेक जन्माचं पुण्य जेव्हा उदयाला येतं, जेव्हा श्रीहरींची कृपा होते, अनेक जन्माचं पुण्य उदयाला येतं, पुण्याचे डोंगरच्या डोंगर जेव्हा आपल्या पाठीशी असतात तर तेव्हा श्रीगुरूंची गाठ पडते.
आणि म्हणून श्रीगुरूंची गाठ पडली का त्याचं पाप ताप दैन्य जाई उठाउठी. उठाउठी म्हणजे तात्काळ, नाही का? जसा सूर्य उगवला अंधकार तात्काळ निघून जातो, तात्काळ निघून जातो. दुर्बळाची कन्या समर्थाने केली आणि अवदसा निमाली दारिद्र्याची, नाही का? मग काय होतं, दुर्बळाची कन्या एकदा कितीही फार गरिबाची मुलगी असली, नाही का, फार कुणाची मुलगी असली, किती गरिबाची मुलगी असली, परंतु ती श्रीमंतांच्या घरात जर गेली तिचं दुःख दारिद्र्य तिचं नष्ट होतं. आणि तिला मग तिला विचार करा, त्या मुलीचं लग्न झालं, अगोदर तिला फाटकी तुटकी कपडे, 17 ठिगळ्यांची साडी ती नेसत होती, त्यानंतर तुटक्या बाजेवरती बसत होती आणि शिळंपाक 4 दिवसाचं अन्न ती खात होती, नाही का? आणि कोणी कुत्रंही तिला विचारित नव्हतं, परंतु दिसायला सुंदर होती आणि गुणवान होती. एका श्रीमंताने तिला पाहिलं, श्रीमंतांनी पाहिलं, शहाण्या माणसाची नजर काय करते, हिरेची पारख करते, शक्तीची गुणाची अमोल किमतीची ती पारख करते आणि त्याचं ग्रहण करते. शहाणी बुद्धी, नाही का, विचारी बुद्धी, खरी ताकदवान बुद्धी असते ती. म्हणून एका श्रीमंत माणसाने तिला पाहिलं, म्हटला हिची फाटकी तुटकी कपडे आहेत, नाही का, आणि ही अगदी झोपडीत राहत आहे, हिच्या आईबापाचं दारिद्र्य आहे, गरिबी आहे, म्हणून हिची हिनदीन दशा. परंतु हिला जर आपल्या घरात आणलं, ही बुद्धिमान आहे, कर्तृत्ववान आहे, दिसायला सुंदर आहे, गुणसंपन्न आहे आणि तिच्या बुद्धीमध्ये काही ना काही करण्याची धमक आहे. आणि म्हणून काय केलं त्यानं, तिला आपल्या मुलासाठी सून म्हणून तिला आपल्या घरात आणलं. मग आता विचार करा, तिचं लग्न झालं, आधी तिला नीट झोपडी पण नव्हती, नाही का, त्या झोपडीतून चंद्रसूर्याचं दर्शन व्हायचं. ज्या झोपडीत पाऊस काय करायचा, त्या घरात त्यांच्या स्वागताला तो पाऊस सदैव असायचा, अशा झोपडीत ती राहत होती. परंतु तिचं श्रीमंत घराण्यामध्ये तिला दिलं गेलं आणि मग काय झालं तर त्या घरची 100 एकर शेती होती. ज्या क्षणी लग्न झालं, तिच्या मैत्रिणी विचारलं, का गं ही जी एवढी ह्या द्राक्षाच्या बागा आहेत ह्या कोणाच्या? ती म्हटली माझ्याच. हे जे 10 ट्रॅक्टर उभे आहेत हे कोणाचे ट्रॅक्टर? ती म्हणली हे ट्रॅक्टर माझेच आहे.
त्यानंतर म्हणले पलीकडे जे एवढे बंगले दिसतात ते कोणाचे आहेत? ती म्हणते ते माझेच आहे. विचार करा की कुठं गेली ते कमवायला. परंतु ज्या क्षणी काय झालं तर त्या घरामध्ये ती सून म्हणून गेली, तर त्या क्षणाला तिचं दारिद्र्य, तिचं दुःख काय झालं, नष्ट झालं. त्याच क्षणी ती श्रीमंत बनली, त्याच क्षणी ती श्रीमंत बनली, नाही का? मग ज्या क्षणी अनुग्रह झाला त्याच क्षणी मोक्ष पावला, बंधन काही आत्मयाला बोलूच नाही. खरं जर पाहिलं तर तुम्ही आता तुम्हाला सांगतो रहस्य, महान रहस्य सांगतो. तुम्ही आतासुद्धा मुक्त आहात, तुम्ही आतासुद्धा अत्यंत आनंदघन आहात. दुःखाचा, दारिद्र्याचा, नैराश्य, शक्तिहीनता, दुर्बलता तुमच्या ठिकाणी नाही. तुम्ही आताही समर्थ आहात, अत्यंत सुखी आहात, तुम्ही अतिशय ज्ञानी आहात. नाही नाही, तुम्ही ईश्वराचे ईश्वर आहात, तुम्ही आकाशापेक्षाही मोठे आहात. जन्ममृत्यूचा तुमच्याशी संबंध नाही, दुःखाचा तुमच्याशी काही संबंध नाही. तर तुम्ही अत्यंत काय आहात, तर अत्यंत सुखी आहात, ज्ञानघन आहात, सामर्थ्य संपन्न आहात, विश्वापेक्षाही मोठे आहात. जन्म मृत्यूचा तुमच्याजवळ शिरकावसुद्धा करू शकत नाही आणि तुम्ही अनादी काळचे आहात, अनंत काळचे तुम्ही आहात, या विश्वाचे तुम्ही स्वामी आहात, नाही का? अशा प्रकारचं आपलं ऐश्वर आहे. तर परंतु आपण आपल्या बुद्धीवर आवरण आले. आपण एवढे मोठे असून जन्ममरणाचे आपण काय आहे, त्या यम आपला पायाला वंदन करतोय, यम आपला दास आहे, हे आपल्याला माहीत नाही, नाही का? आणि हे ज्ञान गुरूंना असतं, आत्मज्ञान. आणि ह्याच आत्मज्ञानाचा ते काय करतात, प्रसार ह्या जगामध्ये करतात आणि म्हणून ते निर्भय असतात. मग गुरु बी ऐसा हो, ते गुरु कसे असतात, वाघासारखे असतात, सिंहासारखे असतात. गुरु भी ऐसा हो जैसा जंगल का शेर, गुरु भी ऐसा हो जैसा जंगल का शेर, ना किसी से दोस्ती ना किसी से वैर. असे ते श्रीगुरु असतात, वाघासारखे असतात, नाही का? आणि म्हणून कळी काळसुद्धा त्यांच्या काय करतो, त्यांच्या आज्ञेचं पालन करतो. ईश्वरसुद्धा काय करतो, त्यांच्याजवळ सगळी सगळी तीर्थे निवृत्तीची पायी तिथे माझ्या मना बुडी दे. आणि म्हणून तीर्थतया ठाया येते पावन व्हावया. जगातली सगळीच्या सगळी तीर्थ तिथं येतात आणि त्यांच्या सेवेनं, महात्म्यांच्या सेवेनं, श्री गुरूंच्या सेवेनं सगळं पाप त्यांचं नष्ट होतं, ते पुण्यवान होतात, त्यांचं सौंदर्य त्यांचं बदलतं, अतिशय सुंदर दिसू लागतात, आल्हाददायक दिसू लागतात. पुन्हा ते पावित्र्य संपन्न होतात आणि का होतात तर पुन्हा ते बाहेर पडताना पुन्हा ती पूर्वीची शक्ती त्यांना प्राप्त होती. म्हणून काय आहे, तीर्थे तया ठाया, तीर्थ काय येतात तर त्यांच्या जवळ येतात. कशाकरता? त्यांची सेवा करण्याकरता तीर्थ तिथं येतात. त्यांची सेवा करण्याकरता तीर्थ तिथं येतात. त्यांची सेवा करण्याकरता आणि त्या आत्मज्ञानाच्या सुखाकरता साक्षात देवसुद्धा तिथे येतात. देवाईची रज चरणाची माती, देवांना सुद्धा वाटतं की अशा संतांच्या श्री गुरूंच्या चरणाची धूळ माती आमच्या अंगावर पडावी, म्हणजे तेवढंच आमचं भाग्य, तेवढंच सौख्य आम्हाला प्राप्त होईल. म्हणून देवाईची रज चरणाची माती धावत चालती मागे मागे, नाही का. आणि म्हणून देवसुद्धा त्यांच्या मागं धावतात, त्यांच्या मागं धावतात. शास्त्र त्यांच्या पायाशी लोळून घेतं. आणि म्हणून श्रीगुरु जगात त्यांच्या इतका मोठा कोणीच नाही, त्रिभुवनात त्यांच्या इतके मोठे कोणीच नाही, सर्वात मोठे ते असतात. आणि म्हणून त्यांना श्री गुरु ही संज्ञा त्यांना प्राप्त होते. मग आता प्रश्न आला, आपण म्हणून शास्त्र ह्या जगामध्ये आहे आणि आपल्या बुद्धीमध्ये एक राक्षसीन बसलेली आहे, बुद्धीमध्ये एक राक्षस बसलेला आहे, तो प्रचंड धुमाकूळ घालतो. आणि राक्षस म्हणजे अहंकार आहे आणि राक्षसीन म्हणजे काय आहे तर ही अविद्या आहे. आणि ही आपल्या बुद्धीमध्ये वास करते, ती बाहेर नाही वास करीत, आपल्याच बुद्धीमध्ये वास करते. आणि आपण तिला काय करतो, जसं चोराला घरामध्ये घ्यावं, नाही का, लबाडाला जवळ करावं, चोराला घरामध्ये घ्यावं, दुष्टाला न ओळखता त्याच्याशी मैत्री करावी, म्हणजे आपण घात होतो, सर्वस्वी नागवलं जातो. मग तशा प्रकारे ह्या अविद्येला आपण ओळखलं नाही म्हणून तिला आपण काय केलं, माया मांगीनं शृंगारिली आणि साध्वी शांती नागविली, माया मांगीनं शृंगारिली आणि ती करवी आठवली साधू वृंदे. म्हणून ह्या माया मांगिनीला आपण घरामध्ये घेतलं. आणि ही जी सौभाग्यवती आहे, नाही का, ती जिला काय म्हणतो आपण, भगवती आहे, नाही का, आणि जगन्माता आहे, तिला आपण बाहेर काढलेलं आहे. आणि म्हणून आता विचार काय करायचा आहे तर ह्या मायेला, अविद्येला ओळखायचं आहे आणि तिला थारा द्यायचा नाही, नाही का, थारा द्यायचा नाही अविद्येला. म्हणून जगामध्ये दोनच तत्व आहेत, एक आहे ब्रह्म आहे, एक आहे माया आहे.
मग आता हे ब्रह्म म्हणून मी तुम्हाला सांगतो, आत्ता सांगितलं की तुम्ही माना किंवा मानू नका, परंतु ज्याला देव म्हणतात तो देव तुमच्या हृदयामध्ये आहे. नव्हे नव्हे तुम्हीच काय, तर साक्षात देवांचे देव तुम्ही आहात, नाही का? आणि म्हणून असा कोणती वस्तू नाही ज्याच्यामध्ये परमात्मा खचून भरलेला नाही. दोन तत्व ह्या जगामध्ये वास्तव्य करतात कुठेही. बाबळीच्या काट्याचं टोक जरी घेतलं तरी त्या बाबळीच्या काट्याच्या टोकामध्ये एका मातीच्या कणामध्ये दोन तत्व वास्तव्य करतात. एक म्हणजे काय आहे? माया आहे. आणि एक म्हणजे ते सच्चिदानंद अशा प्रकारचं ब्रह्मतत्व ते आहे. ते मातीच्या कणामध्ये दोघंही राहतात. पाहिलं का त्यांच्यामध्ये किती समन्वय आहे, त्यांच्याशी किती एकरूपता आहे, किती सामंजस्य आहे. एका मातीच्या कणात ते एकत्र राहतात दोघंही. आणि ह्या सगळं विश्व ह्या दोघांनीच उभं केलेलं आहे. चंद्र सूर्यसुद्धा या दोघांनी निर्माण केलेले आहे. हीच विश्वाची जनिते आहेत, हेच विश्वाचे माता पिता आहेत, नाही का? आणि परंतु आणि म्हणूनच काय करायचं आहे तर यांना समजून घ्यायचं आहे. आणि म्हणून तर माया आणि ब्रह्म, आणि म्हणून काय सांगितलं शास्त्र, माया ब्रह्म ओळखावे त्यास अध्यात्म म्हणावे, मायेचे ते जाणावे स्वरूप आधी. ह्यात हा मोठा गुंता आहे, हे मोठं गणित आहे. ह्या गणिताची रीत जर आपल्याला कळली तर ते गणित सोडवणं फार सोपं जातं, नाही का? ह्या कोढ्याची ज्याला चावी दरवाजा याला कोढ्याचा सापडला त्याला त्या कोढ्यामध्ये प्रवेश करून त्यातून सुलभरित्या बाहेर येता येतं. परंतु ज्याला ते कोडं कळलं नाही तो त्या कोढ्यामध्ये अडकून पडतो. अभिमन्यू नाही का, अभिमन्यू त्या चक्रव्यूहात अडकून पडला आणि त्यातून बाहेर त्याला येता आलं नाही आणि त्यामुळं तो संपला. तसंच ह्या चक्रव्यूहातून आपल्याला काय करायचं आहे, सुटायचं आहे. तर तेव्हा आता पहा, ब्रह्म आणि माया. ब्रह्म किती शक्तिशाली आहे, परमात्मा किती शक्तिशाली आहे, त्याच्या शक्तीचा अंत नाही, कोणी अंत लावू शकत. ही मायाही तशीच आहे, तिचाही अंत कोणी लावू शकत नाही. आता तसं जर पाहिलं तिला स्वतःला अस्तित्वच नाही. परंतु मोठं आश्चर्य, प्रचंड आश्चर्य ह्या जगातलं, की मायाला नाव नाही, रंग नाही, रूप नाही, आकार नाही, अस्तित्व नाही, अशी ही शून्य अवस्थेतली माया प्रगट झाली. का ही माया प्रगट झाली आणि तिनं काय केलं, त्या ब्रह्माच्या सत्ता हातामध्ये घेतली आणि ब्रह्माच्या सत्तेनं तिनं हे सगळं प्रचंड अनंतकोटी ब्रह्मांड ही तिनं उभी केली बरं का. कोणी उभी केली? मायेनं उभी केली, नाही का. मग आता एक आता तुम्हाला सांगतो पहा, तर जो मायेला ताब्यामध्ये ठेवतो तो ह्या जगामध्ये सुखी होतो, तो खूप मोठा होतो, तो कीर्तिवान होतो आणि खूप खूप भाग्यशाली आणि सुखाचं जीवन जगतो. म्हणजे ज्यानं मायेला ताब्यामध्ये, आणि मायेला ताब्यात कोणाला ठेवता येतो? ज्यानं मायेला ओळखलं, मायेचं स्वरूप ओळखलं संतांच्या कृपेनं, आणि तीच माया काय होते मग त्याला प्रचंड साह्य त्याला करते, इकडच्या डोंगर तिकडं करते, नाही का? आणि चंद्र सूर्याला सुद्धा काय करते, गिळंकृत करते, नाही का? तर अशा प्रकारचं एवढं सामर्थ्य काय आहे. मग ज्यांनी मायेला ओळखलं ते मायेला ताब्यात ठेवतात आणि जगामध्ये सुखी आणि कीर्तिवान होतात. परंतु ज्यांनी मायेला ओळखलं नाही ते मायेच्या ताब्यामध्ये जातात, मायेच्या तावडीत जातात आणि महाभयंकर अशा दुष्ट चक्रामध्ये दुःखामध्ये कोट्यवधी जन्म सापडतात. आणि म्हणून आपल्याला ईश्वराकडे जर जायचं असेल तर प्रथम ह्या माया आहे, नाही का? जसं भगवान शंकराकडे जायचं असेल आधी नंदी असतो, त्या नंदीचं दर्शन घ्यायचं आणि मग आपल्या भगवान शंकराकडे जाता येतं, नाही का? आणि तशाच प्रकारे काय करायचं, आता व्यावहारिक उदाहरणं जर आपण पाहिलं तर ज्यानं बायकोला ताब्यामध्ये ठेवलेली आहे, आता रिंग मास्टर असतो आपण पाहतो, वाघ असतो, जंगलातला वाघ आणि सर्कशीतला वाघ. जंगलातला वाघ, आपण त्या वाघापुढे जर गेलो तर तो वाघ, तर पहा, तो जंगलातला वाघ असतो, त्या जंगलातल्या वाघापुढं जो कोणी जाईल तो वाघ त्याला फाडून खातो, कोणाची ताकद नाही त्या वाघापुढं जायला. परंतु तोच वाघ जेव्हा त्या वाघाला पकडतात, रिंग मास्टरच्या स्वाधीन करतात, रिंग मास्टरचा जो हंटर असतो, आणि मग रिंग मास्टर काय करतो, त्या वाघाला माकडासारखं नाचवतो. जंगलाचा राजा, एवढा मोठा वाघ, एवढा मोठा सिंह, एवढे मोठमोठे हत्ती, परंतु तो रिंग मास्टर काय करतो तर त्या हंटरच्या साह्याने त्या वाघाला, सिंहाला, हत्तीला माकडासारखं नाचवतात. का बरं? त्यांच्या हातात असतो हंटर, आणि म्हणून त्यांनी त्या वाघाला, सिंहाला, हत्तीला ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर ते काय करतात, जगाची करमणूक करतात, प्रचंड पैसा मिळवतात आणि श्रीमंत होतात. मग तशाच प्रकारे ज्यानं बायकोला ताब्यामध्ये ठेवलं तो काय करतो तर तिच्याकडून आपल्या सगळा प्रपंच पाहिजे तसा करून घेतो. जगामध्ये खूप श्रीमंत होतो, खूप मोठा होतो, कीर्तिवान होतो, दानशूर होतो, दयाघन होतो, गोरगरिबांच्या कामाला येतो आणि जगापासून कीर्ती आणि प्रेम तो मिळवतो. परंतु जो एखादा लूच असतो, त्याचं बायकोपुढं काही चालत नाही, तो बायकोच्या ताब्यामध्ये जातो, नाही का, त्या बायकोच्या ताब्यामध्ये जातो आणि मग तो काय होतो, निष्क्रिय होतो, दुबळा होतो, लाचार होतो, दुःखी होतो. या जसा तो चरखातला ऊस असतो आणि तो जसा काय होतो, तो चरखातला ऊसाचा चेंदा मेंदा होतो, तशा प्रकारचा तो भयंकर दुःख भोगतो. आणि ही माया काय होते, ही माया काय करते माणसाला, ही माणसाला चोर बनवते, डाकू बनवते, लाचार बनवते, कुत्र्यासारखं जीवन जगायला लावते, दुःखी बनवते, रोगी बनवते आणि काय हीन दीन त्याची अवस्था करून टाकते. हीच माया त्याला असं चोर बनवते, दुःखी बनवते, हिंदीन अवस्था करते, कुत्ते जगामध्ये त्याला कुत्र्यासारखं जीवन जगायला लावते. हीच माया. परंतु ज्या मायेनं काय केलेलं, ज्यानं कडक हे मायेला ताब्यामध्ये घेतलं, मायेला ताब्यामध्ये घेतलं तर तीच माया काय होते, तर त्याला ब्रह्मलोकापर्यंत घेऊन जाते, साक्षात त्याला ब्रह्मपदाची प्राप्ती करून देते, त्रैलोक्यात त्याला पावन करते. एवढी मोठी ती माया जर मायेचं साह्य, आणि म्हणून काय करायचं आहे, म्हणून त्याला अनादी निर्गुण प्रगटली भवानी मोह महिषासुरमर्दना लागू नये. म्हणून आपण काय करायचं आहे, याच मायेचा आधार घेऊन, शास्त्राचा आधार घेऊन, साधू संतांच्या कृपेचा आधार घेऊन, शास्त्रातल्या विचाराचा आधार घेऊन आपण आपल्या स्वरूपाला ओळखायचं आहे. या मायेचा आणि हंटर, रिंगमास्टरच्या हातातला हंटर म्हणजे ते नाम असतं, देवाचं नाम. त्या नामाच्या साह्याने काय होतं, नामाच्या साह्याने ही माया हाताशी येते आणि तिच्याकडून सगळ्या प्रकारची कामं करून घेतली जातात. म्हणून आपलं आयुष्य कोटी मोलाचं आहे. ज्यांना आयुष्याची किंमत कळली, आयुष्याचं सामर्थ्य ज्यांना कळलं, स्वतःचं सामर्थ्य ज्यांना कळलं, ते ह्या जगामध्ये खूप मोठे होतात, खूप श्रीमंत होतात, खूप सुखी होतात. आणि अखंड चंद्र सूर्याची कीर्ती चंद्रसूर्य आशेपर्यंत ज्यांच्या कीर्तीला धक्का बसत नाही एवढे ते मोठे होतात. आणि म्हणून आपल्याला संतांच्या कृपेनं ही माया काय करायची आहे, ओळखायची आहे आणि या मायेवर आपल्या स्वतःची सत्ता निर्माण करायची आहे.